सर्वांना 2022 पर्यंत घरे मिळणार असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं होतं, परंतु प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे अनेक गरीब आणि गरजू कुटुंबांनाच या योजनेपासून दूर राहावं लागत असल्याचं कटू वास्तव आहे. या विरोधात उपोषण सुरू करण्यात आलं, मात्र प्रशासनातर्फे लेखी आश्वासन मिळाल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलं. राळेगाव शहरातील बहुतेक वस्त्या ह्या अतिक्रमणधारक असून या वस्त्यांमधील गरीब कुटुंबांना अद्याप राहत्या जागेचे पट्टे मिळाले नव्हते. राळेगाव शहरातील विधी व्यावसायिक ॲडव्होकेट संदीप राडे यांनी महसूल प्रशासनाला निवेदनाच्या माध्यमातून अतिक्रमणधारकांना लवकरात लवकर पट्टे द्यावे अशी विनंती केली होती. त्यासाठी 7 दिवसांचा अवधी प्रशासनाला देण्यात आला होता. प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही, त्यामुळे ॲडव्होकेट संदीप राडे यांनी आमरण उपोषणाचा मार्ग पत्करला. त्यानंतर प्रशासन जागे झाले. घरकुलाचा विषय हा नगरपंचायत राळेगाव यांच्याकडे येत असून त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे 500च्या वर अतिक्रमणधारक घरकुल पट्टे विना रखडलेले आहे, तर 388 घरकुलांची मोजणी शीट पूर्ण झाली असून 160 घरकुलांची मोजणी शीट नगरपंचायत राळेगावकडे हस्तांतरित करण्यात आली आहे. मोजणी शीट पूर्ण करण्याचं काम भूमी अभिलेख कार्यालयाकडे असून या कार्यालयाच्या दिरंगाईमुळे मोजणी शीट पूर्ण झाल्या नाही. 42 डिग्री तापमान असताना तसेच विविध आजार असताना देखील ॲडव्होकेट संदीप राडे हे आमरण उपोषणाला बसले. यामुळे सामान्य जनतेत चर्चेचा विषय ठरला. नगरपंचायत राळेगाव आणि भूमी अभिलेख कार्यालय राळेगाव यांच्या लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आलं.